तर चला आज आपण पापड बनवूया एकदम पिवळसर आणि मळकटसुद्धा नाही. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आले असाल तर. तर बघा, मी फक्त एक वस्तू टाकून एवढे छान असे न फाटणारे, एकही वस्तू न टाकता फक्त छान असे पातळ पापड लाटलेले आहेत. आणि बघा किती छान असे पिवळसर, मळकटसुद्धा नाहीत आणि विना पापड खार यूज न करता छान असे माझे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्ही या व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथं 4 कप पाणी घेतलेलं आहे, कपाने मोजून घेतलेलं आहे पाणी. एका पातेल्यात पाणी 4 कप मोजून घेतलेलं आहे. आणि तुम्ही या मेजरमेंटनुसारच ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की थोडीशी पण रेसिपी चुकू नका. मी इथं हिंगयुक्त पापड मसाला खार रामबंधूचा घेतलेला आहे. तर मी एक उकळी येईपर्यंत गरम केलं आणि थंड होऊ दिलं. छान थंड झाल्यानंतर मी इथं उडीद आणि मुगाची डाळ दळून आणलेली आहे, सोलीव धुवून छान अशी, आणि 1 किलोची डाळ तयार झालेली आहे. म्हणजे अर्धा अर्धा किलोची डाळ ही बरोबर 1 किलोचं पापड आपलं तयार होतो. तर मी इथं हे पीठ मळून घेते आहे. बघा, घट्ट असं आपलं पीठ तयार झालेलं हवं, कारण की आपली प्रोसिजरच ती आहे की ही पीठ आपल्याला घट्टच ठेवावं लागतो. बघा, एवढं घट्ट असायला हवं, कारण ते आपल्याला भिजवत भिजवत ते रेसिपी तयार करायला त्याला मुरव्याला पीठ टाईम वेळ लागतो, कारण की त्याच्यामुळे आपलं एकदम छान असं पापड तयार होतात. मी इथं एक माप तेल घेतलेलं आहे आणि बघा मी इथं असं चुरून घेते आहे. बघा, छान असं मळून घेते आहे. आपल्याला हवा तितकं छान असं चुरून घेऊन आपण बघा इथं अशा प्रकारे भिजून घेऊया. छान असं झाल्यानंतर बघा इथं तेल लावून आपण आपले पापड एवढे जर भारी होतात, एकदम तुटत पण नाही आणि काहीच नाही. आणि एकदम पातळ पापड 200 पापड तुम्ही फक्त 1 किलोच्या पिठापासून, उडीद आणि मूग डाळीच्या पिठापासून 1 किलोची पापडच्या पिठापासून तुम्ही 200 पापड लाटू शकता. तुम्ही हे टिप्सप्रमाणे करा. बघा, तेल लावून झाल्यानंतर मी इथं छान असं वरवंटावर आपल्या पाट्यावरती तोडून घेते. बघा, छान असं 10 मिनटं तरी तोडून घ्यायचं. बघा, अशा प्रोसिजरनुसार तुम्ही हे पापडाचं पीठ भिजून घ्या. बघा, तुमचे पापड एकदम छान असे तयार होतील आणि वर्षानुवर्षे टिकतील. बघा, आपलं 10 मिनटं होऊन झालेलं आहे आणि आपलं पीठ बघा छान असं मऊ पण झालेलं आहे. मी इथं याचा गोळा तोडून घेते. गोळा तोडून झाल्यानंतर याचे छान असं भाग करायचे आणि बघा, हे असं करायचं, अशी त्याची गोल अशी शेगडी तयार करायची आणि बघा, छान असं हाताने तयार करायची अशी गोल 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 गोल. आणि असं झाल्यानंतर बघा की अशी गोल राऊंड करून घ्यायचा आणि राऊंड झाल्यानंतर याचे गोळा बघा छान असा तुटून निघतो आणि गोळा पण होतो. पण मी इथं काय करते बघा, हे प्रोसिजर याच्या ना सगळ्या गोल अशा राऊंड तयार करायच्या आणि बघा एकावर एक ठेवून छान असं एका पातेल्यात तरी पण सगळं त्याच्यामध्ये ठेवून आणि ओला कपडा जो असतो आपला कुठला पण चालतो, छान धुतलेला ओला कपडा एकदम घट्ट पिळून घ्यायचा आणि बघा याच्यावर झाकण ठेवायचं आणि 1-2 तास तरी याला झाकून ठेवून मुरू द्यायचा, कारण ही प्रोसिजर केल्यानंतर आपले पापड एकदम छान होतात. हे बेलणं न वापरता आपण पापडचं बेलणं वापरूया, कारण पापड लाटायला पापडचंच बेलणं हवं असतं. त्यांनी पापड छान असे लाटायला जातो. आपलं पीठ छान असं मुरून झालेलं आहे. बघा किती छान असं सॉफ्ट आणि मऊ असं लुसलुशीत आपलं पापडचं पीठ तयार झालेलं आहे. बघा किती छान असं दिसत आहे आणि स्मेल पण एवढा छान येतोय. बघा, ही टिप्स विसरायला नको, कारण की याच्यामुळेच आपले पापड अजिबात फाटत नाही. मी इथं एका प्लेटमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं घेऊन मी अशी पुरी तयार करत आहे. बघा, पुरी तयार केल्यानंतर मी इथं पापडाचं पीठ घेतलेला लावायला. पापडचं पीठ आपण एकदाच लावायचं, परत लावायची सुद्धा गरज नाही. नाहीतर आपण नुसतं पापडचं पीठ लावूनच पापड करतो, त्याच्यामुळे आपले पापडसुद्धा फाटतात. पण या प्रोसिजरमध्ये फक्त पापडचं एकदाच पीठ लावायचं, कारण त्याच्यामुळे आपले पापड पांढरे आणि मळकटसुद्धा दिसत नाही. बघा, जेवढा लाटलेला तेवढा पापड लांबतो आणि बघा किती मी पापडला लाटत आहे तरी पण पापड अजिबात फाटत नाही आहे. या टिप्स प्रकारे तुम्ही पापड केले तर तुमचे पापड एकदम छान असे आणि चवीला पण छान असे लागतील. आणि बघा किती छान असा पातळ पापड तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर ही रेसिपी बघितली असेल ना तर नक्की लाईक करा आणि subscribe करायला विसरू नका. बघा माझे इथं पापड रेडी झालेले आहेत. सगळे पापड थोडेसे सुकून घेतलेले आहेत आणि मी इथं एकावर एक ठेवून जमा करत आहे, कारण की त्याच्यामुळे आपले पापड वाकडे तिकडे होत नाही आणि पापडला हवा तसा शेप येतो.